हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे दुपारपासून स्टार्ट केलेला आहे बघा. दुपार म्हणजेच पाच पाचचं टायमिंग आहे, म्हणजे संध्याकाळ झाली असावी. तर दुपार पण नाही, तर पाच वाजले म्हणजेच. तर पाच वाजल्यापासून स्टार्ट केलेला आहे. दुपारच्या नंतरचा ब्लॉग बनवलेला आहे. तर ताईनो कारण सांगा ना, व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही किंवा व्हिडिओ व्यवस्थित अपलोड करता येत नाही, त्यासाठी ना वेगळा व्हिडिओ बनवून माझी थोडी तब्येत खराब, खूप तब्येत खराब झाली होती, का कशामुळे ते सगळं सगळं साम सांगन मी तुम्हाला. तर आत्ता सध्या मी भोगीचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सर्वप्रथम तर सर्वांना भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या मैत्रिणींना व माझ्या सर्व ताईंना व सर्व यूट्यूब फॅमिलीला, माझ्याकडून सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या भोगीच्या शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ ताईंनो तुम्हाला आज संक्रांतीच्या दिवशी येत आहे, तर संक्रांतीच्याही खूप साऱ्या शुभे शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, तर हा कालचा व्हिडिओ आहे म्हणजेच भोगीच्या दिवसाचा. तर हे बघू शकता मिक्स भाज्या वगैरे करायच्या होत्या. तर कोणाकोणाकडे पद्धत आहे, कोणी करतं कोणी नाही, प्रत्येकजणच करतो असं नाही, पण तरी पण आपल्या इकडं महाराष्ट्रीयन पद्धती म्हणजे पारंपरिक पद्धतीने भोगीची मिक्स भाजी अशी बनवली जाते. तर सर्वच भाज्या येतात. मला असं वाटतं चौदा पंधरा अशा ह्या भाज्या होत्या, सर्व मिक्स भाज्या. ही एक बघा भाजी, याचं नाव मला माहीत नाही, मला असं वाटतं आंबट चुका का चाकवत असं काहीतरी म्हणतात. तर यांनी आणलं होतं, पण ह्याच्यामध्ये बघा हे नव्हतं, एक दोन भाज्या कमीच होत्या, म्हणजेच बोर तुम्हाला दिसत नसन, अजून पण एक दोन भाज्या कमीच होत्या. तर जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या सर्व मी साफ करून धुवून स्वच्छ प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. इथं शेंगदाणे भिजत घातलेले आहे, मसाला काढून घेतलेला आहे. आणि हे बघू शकता कांदा, खोबरं आणि हे तीळसुद्धा घेतलेले आहेत. आणि तब्येत ठीक नसल्यामुळं मी भाकरीचं पीठ वगैरे म्हणजे ना बाजरी दळून नाही आणली, तर रेडीमेड आणलेलं. आणि इथं गोडमध्ये करणार आहे गाजरचा हलवा. तर तुम्ही म्हणताना ताई गाजरचा हलवा का, तर गाजरचा हलवा कसं पटकन होतो, जास्त टाईम वगैरे लागत नाही. कोणी करतं कोणी नाही गोड पण. तर जास्त करून मी गाजरचा हलवाच करते, कारण शिरा वगैरे आपण नेहमीच करतो, शिरा म्हणा खीर म्हणा. तर आज गाजरचा हलवाच मी करते. आणि ते बघू शकता इथं मी ना माझ्या पद्धतीने नजर ताईंनो गाजरचा हलवा करतात तर तुम्हाला कोणताही खवा किंवा मावा किंवा काही वेगळं ॲड करायची गरज लागणार नाही. पूर्णपणे खव्याचं जे टेक्स्चर येतं हलव्याला तर ते खूप छान आणि चविष्ट असा हलवा लागतो. थंड करून तर अजूनच छान लागतो. तुम्ही याच हलव्यापासून कोणती मिठाई म्हणजे मिठाईसुद्धा गाजरच्या हलव्याची बनवू शकता. तर मी याच्या अगोदर ही हलव्याची रेसिपी टाकलेली आहे मला असं वाटतं. तर नसन टाकली तरी मी या महिन्यामध्ये जरूर टाकन. गाजरचा हलवा करून टाकली की नाही ते माझ्याही लक्षात नाही, मला असं वाटतं टाकली असावी किंवा डिटेलमध्ये नसली टाकली तरी तुम्हाला असं मी रेसिपी दाखवलेली आहे ब्लॉगमध्ये. तर वेगळा व्हिडिओ नसेल टाकला तरी असो, माझ्याही एवढं काही लक्षात नाही. तर तुपामध्ये बघा छान असं मी ना दोन चम्मच तूप घालून छान असं परतून घेतलेलं आहे गाजर किसून. तर गाजर हे अर्धा किलो आहे. अर्धा किलो गाजरसाठी मी अर्धा किलो परफेक्ट दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता, फुल क्रीम दूध किंवा गाईचं दूधही घेऊ शकता. तर मी आज गाईचं दूध घातलेलं आहे. मी सहसा ना पूजा वगैरे असेल ना काय म्हणजे असं नैवेद्य वगैरे दाखवायचं असेल किंवा पूजेचं काही खीर वगैरे काही बनवायचं असेल तर मी पहिले तर एवढं काय माहिती नव्हतं, तर पण मी आता ना गाईचंच दूध वापरते, कारण की गाईचं दूध वापरलं जातं, चांगलं असतं. खीर म्हणा, शिऱ्यामध्ये, खीरमध्ये, तर गाजरच्या हलव्यामध्ये पण मी गाईचंच दूध घातलेलं आहे. बघा एक लिटर आणलं होतं, तर हे अर्धा लिटर यातलं घालणार आहे मी. तर मी अर्धं काढून ठेवलं आहे ग्लासात. पण कच्चं दूध घालण्यापेक्षा ना आपण गरम करून दूध घालायचं, त्याच्यामुळं ना हलव्याला अजून छान असं चव येते. आणि हे अर्धा लिटरचं जास्तच होतं, कारण की ना मोठ्या टोपात न काढता मी छोट्या टोपात काढलं. तर हे बघू शकताय, साखर थोडीशी कमी घालायची, कारण दूध आटल्यावरती ना आपल्याला माहिती पडत नाही, मग साखर जास्त पण गोड असलं ना मग चव लागत नाही. तर असो. आणि ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार आपल्याला घालायचे आहेत. तर मी इथं ना बदाम घातलेले आहे, वेलची घातलेली आहे आणि मनुके घातलेले आहे. जर तुम्हाला अजून काय घालायचं असेल तर घालू शकता, पण मी या पद्धतीने जर हलवा करते ना, तुम्ही या पद्धतीने कराल तर तुम्हाला अजिबात काही, परत एकदा सांगते, खवा, मावा किंवा मिल्क पावडर किंवा काही घालायची गरज लागणार नाही. दुधाची क्रीम वगैरे पण घालायची गरज लागणार नाही. परफेक्ट प्रमाण अशाच पद्धतीने तुम्ही करा आणि खूप असा मस्त असा ना स्ट्रेक्चर आलं होतं, असं वाटतं त्याच्यामध्ये मी खवा घातलेला आहे. खूप छान असं टेक्स्चर आलं होतं, खूप मस्त झालं होता आणि कोणताही कलर वगैरे ॲड केला नाही. आणि इथं एक साईडला भोगीच्या भाजीची पण तयारी चालू आहे. पटापट केलं म्हणजे पटापट होऊन जातं आणि तब्येत ठीक नसल्यामुळं जास्त वेळ मला उभं राहायलाही होत नव्हतं, तरी पण मी थोडं का होईना केलं, कारण की ना घरात केलंच पाहिजे. ही जी आपली पद्धत आहे ती सणसूद जे सर्व काही आपण जास्त नाही पण जे आपण पारंपरिक जे आपल्या पद्धती आहेत म्हणा, रांगोळी काढणं, देवपूजा करणं किंवा जो स्वयंपाक असतो, भाज्या वगैरे जो बनवतो आपण, तर ते सुद्धा पूर्णपणे मला असं वाटतं ना घरामध्ये केलं पाहिजे. म्हणजे आज आपण करू तर उद्या आपल्या मुलांनाही त्यातले सर्व काही समजेल, त्यांनाही माहिती पडेल. नाहीतर मी आपण करणार नाही तर जी आपली पद्धत आहे पारंपरिक, जे आपले हे आहेत तर आपण काय बोलतात त्याला, तर ते आपण जपले पाहिजे. आपल्यापासून आपण सुरुवात करायची असते. मी बघा प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत असते सणसूद वगैरे असल्यावरती, आणि मुलांनाही त्या गोष्टी खायला लावायच्या किंवा क त्याच्यात त्यांना पण सहभागी करायचं प्रत्येक गोष्टीमध्ये. मला असं वाटतं म्हणजे त्यांना जे आपल्या पद्धती आहे, पारंपरिक पद्धती आहे, शास्त्रानुसार किंवा आपल्या घरा घरानुसार किंवा जे आहेत ते सणसूद सर्व त्यांनाही समजले पाहिजे. जर आज आपण त्यांच्यासमोर प्रत्येक गोष्ट करू, प्रत्येक गोष्ट त्यांना समजून सांगू किंवा ह्याच्या मागचं कारण, ह्याच्या मागचं महत्त्व किंवा ह्या भाज्या आज खाल्ल्या पाहिजे, हे असं आज केलं पाहिजे, तरच त्यांना पुढं जाऊन समजणार आहे. पुढं ते आपली जी संस्कृती आहे ते जपणार आहेत. तर त्यांना प्रत्येक गोष्ट सांगणं गरजेचं असतं. तर हे बघू शकता इथं खूप बोलणं झालं. तर इथं शेंगदाणे ना जे भिजत घातले होते ते सुद्धा मी आता ना भाज्या सर्व परतून घेतलेल्या आहे. मला असं वाटतं ना थोडीशी वेगळी पद्धत केली आहे. वेगळी म्हणजे एवढंच की भाज्या लवकर शिजण्यासाठी मी थोडंसं तेलात परतून घेतलेल्या आहेत भाज्या. तर पारंपरिक पद्धत ही त्याच पद्धतीने भाजी झाली पाहिजे, तर तीच पद्धत जपली ज मी तर तीच पद्धत जपते ज्या पद्धतीने करतो. नवीन पद्धत आहे ना कोणतीच ॲड करत नाही. पुरणपोळीचा स्वयंपाक असो किंवा भोगीचा असो किंवा कोणताही सणाचा स्वयंपाक जर असेल ना, तर मी जी पारंपरिक आपली पद्धत आहे, आपल्या घरातली पद्धत आहे, मला असं वाटतं ना ती जपली पाहिजे. तेव्हाच ती पारंपरिक पद्धत अशी म्हणली जाईल. मला असं वाटतं, माझ्या म माझं तर असं मत आहे. तुमचं कसं मत आहे? तुम्हाला जर वेगळी पद्धत करायची असेल तर करू शकता. तर इथं तुम्ही म्हणता ताई वेगळी पद्धत केलीस ना, तर नाही, वेगळी पद्धत नाही केली. फक्त ज्या भाज्या आहेत त्या परतून घेतल्या आहे, जेणेकरून लवकर शिजायला. कारण ना प्रत्येक वेगवेगळी भाजी आहे ना, तर वाटाणा लवकर शिजू शकतो, पण त्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या अजून घे घेवडा म्हणावा, घेवडाचे ते सॉरी शेंगा आहेत कुठ कोणत्या कोणत्या, तर त्याही मला तर नावं पण लक्षात नाही बघा. तर को काय कोणती भाजी लवकर शिजती कोणती नाही, हरभरा आहे, तर अशा भाज्या आहेत तर त्याही लवकर शिजत नाही. त्याच्यामुळं ना परतून घेतल्यामुळं ना लवकर शिजायला मदत होते, भाजी लवकर होते.
तर असो, तर त्यामुळं मी ना पारंपरिक पद्धतीनेच भाजी केलेली आहे. मी दरवर्षी याच पद्धतीने भाजी करते. कोणताही वेगळा म्हणजे वेगळा वेगळा काही पदार्थही घालत नाही त्याच्यामध्ये आणि वेगळी वेगळी पद्धतही करत नाही. जी आहे जशी आहे तशीच मी जपत आलेले आहे. पुढं चलून बघू आता <laughs> काय कसं ते. असं तर तुम्हाला ही पद्धत आवडते का? तुमच्याकडे कशी पद्धत आहे का? तुम्ही दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवता तेही मला नक्की कमेंट करून सांगा. दुसऱ्या भाज्या मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असते. फक्त जी ही पद्धत आहे, जी आपल्या सणा सणसूद असतात त्यावेळेस आपली जी पद्धत असते स्वयंपाक करायची, ती पद्धत मी तशीच ठेवलेली आहे. त्या पद्धतीमध्ये अजिबात बदल करायचा नाही, कारण की ती जी पद्धत आहे ती चव वेगळीच असते. ती पद ती बरोबर आपल्याला सणासुदीच्या वेळेस जी खायला जी जिभेवरती टेस्ट येते ती आपल्याला सर्व काही आपले लहानपणीचे दिवस म्हणावं किंवा आपल्या मम्मीकडचे दिवस म्हणावं, गावाकडचे ते सर्व दिवस असे आठवतात. अगोदरचे दिवस, जुने दिवस आठवतात. ज्यावेळेस आपण जुनी पद्धत वापरतो किंवा पारंपरिक पद्धत वापरून स्वयंपाक करतो, कोणतीही गोष्ट करतो, त्यावेळेस आपल्याला जी आपली जुनी पद्धत आहे पारंपरिक, जी आपली पहिल्याची आपल्या मोठ्यांनी किंवा सासू सासऱ्यांनी, आईवडिलांनी जी केलेली आहे ती पद्धत आपल्याला तशीच पद्धत जर आपण केली तर आपल्यालाही थोडंसं म्हणजे जुने दिवस आठवतात, तर थोडंसं छान वाटतं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या ह्याच्यामध्ये गेल्यावरती. आता मी चुकीचं जर काय ह्याच्यात बोलले असेल तर ताईंनो खरंच परत एकदा क्षमा मागते, मला माफ करा जर चुकून काही जर वेगळं बोलले असेल, चुकीचे शब्द निघले असेल. बघा शेवटी ना आपण व्हिडिओ एडिटिंग करतो त्याच्यामुळं कधी एखादा शब्द मागं पुढं होऊ शकतो. तर मला माहीत आहे माझ्या ताई नक्की समजून घेतील. बोलता वेळेस कधी कधी ना आपल्याला पण समजत नाही, आपण एखादा शब्द मागं पुढे होत असेल आणि असं जर होत असेल तर नक्की ताईनं कुठं चुकले असेल तर मला सांगा. तर इथं आपला हलवा झालेला आहे. आणि बाजरीच्या भाकरी तर मी बाजरीच्याच भाकरी करते, वेगळी भाकर करत नाही. तिळीसुद्धा लावते. काय होतं ना, तीळ तीळ गरम असतात या महिन्यामध्ये ना, तिळाचे लाडू म्हणावा, गूळ, तीळ, शेंगदाणे असं खाल्लं जातं. भाज्या वगैरे सर्व ना या महिन्यामध्ये खाल्ले जातं, कारण की या महिन्यात आहे ना जास्त थंडी असते त्याच्यामुळं. आणि संक्रांतीच्या दिवशी बघा जास्तच थंडी असते, त्याच्यामुळं ना ही पारंपरिक अशी पद्धत आहे की संक्रांतीच्या दिवशी ना तिळगुळ आपण महिनाभर तर खाऊ शकत नाही, तर एकच म्हणजे असा एक दिवस निवडलेला आहे की म्हणजे आजच्या दिवशी. तर आजच्या दिवशी आपण मिक्स भाजी करतो भोगीच्या दिवशी आणि संक्रा सॉरी संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ म्हणजे गुळाचा आहेच, गूळ तीळ हे ग गरम आहे वस्तू ह्या, तर ह्या पोटात गेल्याच पाहिजे. तर आपण ना लाडू वगैरे बनवून ठेवतो आठ दहा दिवसासाठी, कोणी कोणी महिनाभरासाठी बनवतो. तर मी बनवते, लाडू बनवते, यावेळेसही बनवायचे आहे. गेल्या वर्षी तेवढे राहून गेले बनवून बनवून म्हणले, पण मुहूर्त काय मला परत लागला नाही, बनवलेच नाही. तर असो, यावेळेस नक्की बनवणार, तुमच्यासोबत शेअरही करण. खूप गप्पा झाल्या बघा, भाकरी बनवल्या.
आणि मी नक्कीच व्हिडिओ बनवून दुसरा असा बसून स्पेशल की तब्येत ठीक नव्हती, काय झालं कशामुळं अचानक अशी तब्येत खराब झाली आणि बांगड्या पण हातात दिसत नसेल ताईंनो, <coughs> तर बांगड्या भरायला जायचं होतं पण तब्येत खूप खराब झाली होती, त्याच्यामुळं ना चालायची ताकद नव्हती की बांगड्या भरायला जावं. तर आज नक्कीच मी बांगड्या भरून येणार आहे. तर असं <coughs> परत एकदा संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामीचरणीच प्रार्थना करते की माझ्या सर्व मैत्रिणींना, सर्व यूट्यूब फॅमिलीला हे वर्ष सुख समृद्धी आणि आनंदाचं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळाचा गोडवा हा कायम असाच असावा. तर असं थोडक्यात बोललेलं आहे. जर परत एकदा बोलते ताईनं खूप बोलले आणि त्यात काही चुकलं असेल तर खरंच माफी असावी. आणि तर सर्व स्वयंपाक झालेला आहे, बघू शकता. ही छोटीशी थोडीशी भाकर केली होती, जे थोडी छोटी झाली होती. आणि किचनवरती ना भाकरी केलं, खूप असं पीठ वगैरे जमा होतं, तर तुम्हाला दिसत असेल तर सर्व क्लीन करून घेणार आहे, भांडे वगैरे घासून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी दाखवणार आहे लास्टचा व्हिडिओ. आणि गाजरचा हलवा वगैरे मस्त झाला होता. ताटही तुम्हाला सजवून दाखवणार आहे. काही सुचत नव्हतं मला ताईंनो, आजची ताट व्यवस्थित मी बनवलीच नाही, कारण ना कसं होतं, मी स्वयंपाक केला पण व्हिडिओ पण बनवला, पण मला ना ताट बनवता वेळेस ना एवढी म्हणजे अशक्तपणा आला, एवढी चक्कर येत होती ना, तशीच बसले आणि जेवणं वाढले, ह्यांना वाढलं, त्यांना आर्यला वाढलं, म्हणजे जेवणं वाढले आणि ताट बनवायला घेतली, पण मला सुचतच नव्हतं की कशी ताट बनवू, काय बनवू, एवढं म्हणजे हे झालं होतं. तरी पण बनवलं, बनवली ताट माझ्या मैत्रिणीसाठी, त्यांना दाखवायला की भोगी स्पेशल ताट म्हणून. तर त्या ताटालाही खूप छान अशी ना रे म्हणजे रिस्पॉन्स भेटलेला आहे, छान असे लाईक आणि व्ह्यू छान असे आलेले आहेत. शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, रात्रीच टाकला आहे बघा मस्त भोगी स्पेशल म्हणून. तर नक्की तुम्ही बघा, बघितलं नसेल तर खूप छान असे व्ह्यू गेलेले आहेत. आणि बघू शकता तुम्हाला गाजरचा हलवा मी जवळून दाखवत आहे. तर त्या ना ताटाचा व्हिडिओ मी याच्यामध्ये पण ॲड केलेला आहे, फक्त गाणं नाही, म्हणजे जे गाणं मी टाकले ते नाही, सॉन्ग नाही, कारण कॉपीराईट येईल, त्याच्यामुळं ना आतमधला जो गाण्याचा आवाज आहे तो कट केलेला आहे. आणि तुम्हाला मी पुढं बघा दाखवलेला आहे पूर्ण ताटाचा व्हिडिओ. साधी सिंपल अशी ताट तयार केली ताईंनो, सांगितलं तुम्हाला, मला सुचतच नव्हतं, अजून छान अशी सजवायची होती ताट मला, तर पण जशी जमली तशी ठीक आहे, माहीत आहे, समजून घेतील. इथं आधी अभ्यास करत आहे, ते बसलेत, स्वयंपाक झालाय बघा, जेवायला बसलोय. आणि ही बघा ताट अशी तयार केली, थोडी वेगळीच तयार झाली, सुचत नसल्यामुळे असं. तर.